आपल्या स्वतःच्या आयुष्यात एक देखील निवडणूक ते हरले नाही, अशा प्रकारचा इतिहास त्याच्यामध्ये आहे. आणि त्यांचं स्मारक आज वढू आणि तुळापूरला होतं, त्याचं खूप खूप समाधान मला तर आहेच आहे, परंतु तमाम माझ्या सर्व सहकाऱ्यांना, महाराष्ट्रातल्या जनतेला आज हे महाराजांचं स्मारक होतं, ते नेहमीच प्रेरणादायी राहील.
निवडणूक हरले नाही असं म्हणला, देवेंद्रजी सांगितलं, निवडणूक हरले नाही, लढाई.
सॉरी, मी ते राजकारणामुळे निवडणूक म्हणलं, ते लढाई हरले नाही. काय लोकसभेच्या निवडणुका आल्या, निवडणुकीशिवाय काही कळत नाही, परंतु आमच्यामध्ये एक निष्णात देवेंद्र फडणवीस आहेत. असं काही झालं की लगेच तिथल्या तिथं लक्षात आणून देतात, धन्यवाद देवेंद्रजी, असंच नेहमी नेहमी अशा गोष्टी लक्षात आणून द्या. आणि मित्रांनो, ते एकही लढाई हरले नाही. येतानाच माझं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं त्याबद्दल बोलणं चाललेलं होतं, परंतु चुकून शब्द गेला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा ह्या सगळ्या स्मारक छत्रपती संभाजीराजांच्या नावाला साजेस अशा प्रकारचं स्मारक करण्याकरता राज्य सरकार कुठं कमी पडणार नाही, हा विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरुवातीच्या काळात दादा आमच्यासोबत नव्हते, पण त्यावेळी शिवाजीराव आढळराव असतील, सगळे आम्ही बसलो आणि दादांनी अतिशय सुंदर आराखडा तयार केला होता. तो अधिक चांगला कसा करता येईल, तो अधिक व्यापक कसा करता येईल या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला. बजेटमध्ये त्याची तरतूद केली. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात दोन तीन बैठका झाल्या, बजेटमध्ये तरतूद केली आणि शेवटी महाराजांचं स्मारक करायचं होतं, त्यामुळे अजितदादा तिकडे राहू शकत नव्हते, त्यामुळे अजितदादा देखील आमच्या सोबत आले. दादा, मी सगळ्यांना उचितच सल्ला देतो, जे ऐकतात त्यांचं कल्याण होतं, जे ऐकत नाही त्यांचं वेगळ्या प्रकारे कल्याण होतं. आणि दादा आल्यानंतर दादांनी पुन्हा एकदा हे सगळं काम पूर्ण ताकदीने हातामध्ये घेतलं आणि मला आनंद आहे की आज त्याचे सगळे टेंडर झालं, कामाचे वर्क ऑर्डर झाले, आता नेमकी कामाला या ठिकाणी सुरुवात होते आहे. ही खरोखर मला असं वाटतं आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.